नमस्कार दर्शको, आपण पाहतात आपले बदलापूर. आज जसं की आपल्याला माहिती आहे, आज आपण उल्हासनगर या ठिकाणी आहोत आणि आता आपण प्रभाग क्रमांक 18 मध्ये गुरुनानक शाळेच्या ठिकाणी आपण आहोत आणि आपल्याला इथे जास्त प्रमाणामध्ये युवा या उमेदवारीमध्ये म्हणजे या लढाईमध्ये उतरताना आपल्याला जास्त युवा दिसते. तसंच एक युवा आपल्या सोबत आहे, आकाश देवडे म्हणून, आणि ते अपक्ष उभे राहिले. तर दादा, सर्वप्रथम तुमचं स्वागत. तुमची ओळख करून.
सर्वांना जय भीम. मी आकाश दिलीप देवडे, प्रभाग क्रमांक 18 क मधून एक अपक्ष म्हणून उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवत आहे. माझ्या प्रभागामध्ये प्रस्थापितांच्या विरोधामध्ये मी एक अपक्ष म्हणून सामोरे जात आहे. या मी कुठल्याही पक्षात प्रवेश न करता आज सर्व लोकांचा, सर्व मित्रपरिवारांचा, माझ्या माझ्या रहिवाशांचा, रामजी आंबेडकर नगरांचा मला पूर्णपणे पाठिंबा मिळून ताकदीने तेवढ्या ताकदीने मी अपक्ष म्हणून लढावं लागले. तर तुमच्या सर्वांनी साथ असू द्या. आणि माझा एक संदेश आहे, येणाऱ्या काळामध्ये जसं मी डेअरिंग केली तसं भविष्यात प्रत्येक युवाने बिनधास्त निवडणुकीमध्ये उभं राहिलं पाहिजे, एवढं मी बोलतो.
पण दादा, आता मला सांगा की जे युवा आहे, आजचा युवा खूप वेगळा झालाय, जनरेशन खूप वेगळं झालंय, प्रत्येकाला आपलं करिअर आणि ते करायचं आणि तुम्ही डायरेक्ट अचानक या उमेदवारीकडे म्हणजे या राजकारणात उतरले, त्याच्या मागे कारण काय?
पहिले तर मला राजकारणामध्ये काही हेच नाहीये. मी राजकारण कुठल्या पक्षात नाही, काही नाही. राजकारणाची मला काय कल्पना पण नव्हती. आमच्या इथली जे मुलं आहेत त्या मुलांनी अचानक ठरवलं की नाही, तेच ते चेहरे काय रिपीट करायचे, आपले कामं होत नाहीयेत, आपण एवढे चांगले मित्रपरिवार आपण जोडला गेलेला आहे, तर त्याचा उपयोग आपण काहीतरी भविष्यात केला पाहिजे. याला त्याला याच्या मागे फिरण्यापेक्षा आपण आपला स्वतः माणूस तयार केला पाहिजे. मला याची काय कल्पना पण नव्हती की मी इलेक्शनमध्ये उभा राहणार, निवडणूक लढवणार, काहीच गॅरंटी होती. आज हा माझा मित्र सुद्धा कॉलेजचा मला बोलतो, आकाश तो अचानक कसं उभा राहिलाय. असे बरेच मित्र मला मी आता भेटतात आहे. काय प्रचार पण माझ्याकडनं जेवढा झाला नाही, पण माझा मित्रपरिवार एवढा मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांनी जेव्हा सपोर्ट दाखवला मला, त्यांच्या विश्वासावर मी इलेक्शन लढत आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच बाकीच्या मुलांना पण राजकारणामध्ये इंटरेस्ट येईल की राजकारणात हेतू असा नाही की वेगळं काहीतरी होणार आहे. राजकारणामधून बरेच कामे पण घडू शकतात. आपण जर निवडून आलो तर आपण समाजाचे काही प्रश्न सोडू शकतो, एवढंच मी सांगतो.
पण मला सांगा की तुमच्या प्रभागामध्ये खूप प्रमाणामध्ये पैसा वाटला गेलाय, तर जो तुमचा मतदार राजा आहे, तुम्हाला वाटतं का कुठेतरी विकला गेलेला आहे?
नाही नाही नाही, एकदा पण नाही. तो मतदार राजा कधी विकला जाणार नाही, कारण की तो तो त्यांना सवय झालेली या गोष्टीची की दर 5 वर्षाला ही लोक येणार, पैशाचे आमिष दाखवणार, अजून काहीतरी त्यांना देणार आणि पुन्हा 5 वर्ष यांना दिसणार पण नाही. पण आता सर्व मुलांना हे कळून चुकले, आता तो काळ गेलाय पैशावरती मतदान होऊन निवडणूक जिंकायची. आता काळ चेंज झालेला आहे. आता लोकांना समजले, सोशल साईट जशी आली आहे, मोबाईल आले, सगळ्यांकडे मोबाईल आलाय, या मोबाईलमध्ये लोकांना सगळं काय समजायला लागले.
आणि प्रत्येक माणसाची न्यूज ही लोकांपर्यंत मोबाईल मार्फत, तुमच्या चॅनल मार्फत येतच आहे. ते
आणि दादा, मला सांगा, जसं तुम्ही आता सोशल मीडियाचा उल्लेख केला तर भरपूर प्रमाणात आपला जो युवा आहे तो सोशल मीडियाकडे वळायला, तर त्यांना कसं बाहेर काढणार आणि त्यांच्यासाठी काय तुम्ही पुढे तुमचा प्रयत्न असणार?
पहिल्या तर सरकारने नियमावली आखली आहे की कोणत्या वयागटामध्ये मोबाईल दिला पाहिजे आणि कोणत्या मोबाईल वया दिला नाही पाहिजे. पण जास्त प्रमाणात सोशल साईट न वापरले बरे आहे. सोशल ऍक्टिव्हिटी नसली असली पाहिजे, पण माहितीसाठी, ते दुसऱ्या कारणासाठी सोशल ऍक्टिव्हिटी नसलीच पाहिजे.
आणि जर दादा समजा तुम्ही निवडून आलाच तर तुमच्या प्रभागामध्ये कशा प्रकारे काम होणार?
माझ्या प्रभागामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न पाण्याचा आहे. तो बेसिक प्रश्न आहे, तो अजूनपर्यंत सोडवला नाही आणि सोडू शकत पण नाही. आज ग्रुपवरती बऱ्याच ठिकाणी बघतोय, जो जो निवडणूकचा उमेदवार प्रत्येक प्रभागात जातोय त्यांना साधं उत्तर पण देत नाही की पाण्याची वेळ निश्चित कधी होणार आहे. उमेदवार विचारतात का वेळ किती.